शिवसेना ठाकरे गटाचे बडे नेते आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचे निकटवर्ती अशी ख्याती असलेले आमदार Ravindra Waikar यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी Ravindra Waikar यांचा पक्षप्रवेशाचा जंगी कार्यक्रम पार पडला. Ravindra Waikar यांच्यावर गेल्या अनेक दिवसांपासून ईडीच्या चौकशीचा ससेमिरा लागला होता. कथित जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी ते अडचणीत आले होते. Ravindra Waikar यांनी ईडी चौकशीवरून शिंदे गट आणि भाजपवर प्रचंड टीकाही केली होती. पण आज अखेर वायकर यांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे. वायकर यांनी आपल्या शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी, माजी नगरसेवक यांच्यासोबत आज शिंदे गटात प्रवेश केला. Ravindra Waikar यांच्या पक्षप्रवेशावेळी खासदार गजानन कीर्तिकर, eknath shinde मंचावर होते. Ravindra Waikar आगे बढो हम तुम्हारे साथ है अशी घोषणाबाजी शिवसैनिकांनी केली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय maharashtra.